अमरावती जिल्ह्यातल्या Tiosa येथून जवळच असलेल्या श्रीक्षेत्र शेंदुर्जना बाजार येथील तीर्थक्षेत्र पंचधारा येथून भव्य कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री संत अच्युत महाराज संस्थान शेंदुर्जना बाजार अंतर्गत श्री संत अच्युत महाराज यांनी पंचधारा येथे 12.5 ज्योतिर्लिंगाची स्थापना केली होती. महाराजांच्या आशीर्वादाने इथे श्रावण मासानिमित्त कावड यात्रा काढण्यात आली. यावेळी रविराज देशमुख, गुळदे देशमुख, मासाहेब ठाकूर, सत्यजित राठोड, संतोष गहेरवाल, संतोष दीक्षित, अमित बाभुळकर, पंडित महाराज आदी उपस्थित मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करून 5 वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आलं. महाआरती करून महाप्रसाद वितरण करण्यात आला. यावेळी मोझरी, शिवणगाव, शिरसगाव, तळेगाव ठाकूर, शेंदुर्जना बाजार, Tiosa येथून मोठ्या प्रमाणात शिवभक्त मंडळी उपस्थित होती. पंचधारा येथून कावडीद्वारे जल नेऊन श्रावण सोमवारानिमित्त गावातील शिवलिंगावर जलाभिषेक करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता आयोजक श्री संत अच्युत महाराज स्मृती कावड यात्रा उत्सव समितीचे प्रमोद निमकर, प्रमोद सपकाळ, प्रफुल्ल उमप, दामोदर निमकर, संकेत निमकर, हनुमंत भोजने, जगदीश डोळस, रमेश पाटील, राम जुमळे, श्याम जुमळे, बंडू कांडलकर, संजय चौधरी, विकी सोनटक्के भेलकर, राजू उंबरकर, गोपाल खाजबागे, सूरज निमकर, विशाल खाजबागे, किशोर निमकर, देवामुळे, भूषण बोडखे, एकनाथ देवळे, शुभम देवळे, अंबिका निमकर, दीपाली उमप, शीला निमकर, महिला भजन मंडळ व बालदुर्गा उत्सव मंडळ शिवणगाव, नवयुवक मंडळ, महात्मा फुले मंडळ, सत्संग मंडळ या सर्वांचे सहकार्य लाभले. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, Tiosa.